परिक्रमेच्या दरम्यान मला अक्षरशः रोज आलेला अनुभव असा आहे की आपली खरंच योग्यता नाही आहे, मैया चालवून घेते, मैया करवून घेते.
हो.
आणि मी त्यांना सांगितलं होतं की तुम्ही मला फोन करू नका, मला जेव्हा योग्य वाटेल किंवा मी जेव्हा कम्फर्टेबल असेन किंवा जिथे रेंज असेल त्यावेळेला मी तुम्हाला फोन करीन आणि माझी ख्याली खुशाली मी कळवेन तुम्हाला.
हं. हां. करू शकते. हां. हां.
त्यासाठी अगदी छोटा फोन जो आपला नोकियाचा असतो तो मी नेला होता, स्मार्टफोन नव्हता नेला.
बरं. बरं.
अगदी साधं उदाहरण तुला देते की समजा मी स्थानधारी आहे आणि परिक्रमावासी चाललेले आहेत, तर जर त्यांनी बोलवलं की आओ भगवान चाय प्रसादी पाओ, तर त्यांना तो तुम्हाला चहा द्यायचा असतो.
हं. हां.
आणि हे काय माहिती आहे का, ह्या पूर्ण परिक्रमेअंतर्गत तुम्हाला एका पैशाचाही तुमचे खर्च होत नसतात, तुमचा एकही पैसा कुठेही खर्च होत नाही.
खर्च हो. हां, हां, हां.
मग जेव्हा चाय प्रसादी पाव असं म्हणल्यानंतर आपली लोकं त्यांना म्हणतात की काली चाय हे या गोरी चाय, हे चुकीचं आहे.
अ,
तुम्हाला जो चहा मिळतो तो मैयाचा प्रसाद आहे. काली चहा म्हणजे काळा चहा, म्हणजे दूध नसलेला, आणि गोरा चहा म्हणजे दूध घातलेला.
अच्छा, अच्छा, अच्छा. हां. हां, हां, हां.
तर आता बऱ्याच अंशी मैयाच्या परिक्रमेमध्ये तुम्हाला फिट राहण्याकरता, चालण्याकरता फिट राहण्याकरताचं अन्न किंवा चहा पाणी असं तुम्हाला दिलं जातं.
हां. हं.
मग बायकोंनी परिक्रमा करणं हे थोडंसं आहे.
असं आहे. हां.
सो तुम्ही एकटे आला असाल तर मग तुम्ही मन्नत आहे का, म्हणजे तुमचं कुठे तुम्ही असं घेतलेत का, तर मी म्हणायचं नाही हो, तसं नाही आहे काही.
हां, मागितलंय किंवा काय? हां, हां.
तर मग मी त्यांना म्हणायचे की मैया ने बुलाया है तो मैं आ गई, असं.
हं. अच्छा.
म्हणजे तो एक हे. आणि खरोखर सांगते की मला 5 महिने म्हणजे अजूनही असं आठवलं ना की ते 5 महिने की मला डोळे भरून येतात, असं वाटतं मी इथे मिसफिट आहे अगदी, मला इथे नाही करमत आहे, मला मैयाकडे च्याच म्हणजे खंडात जायचं आहे किंवा तिथे परत जायचं आहे.
वेगळाच एक वेगळ्याच. हो, मिसफिट आहे. खरंय. खरंय. खरंय, खरंय. कारण आयुष्याचा सार शेवटी असं म्हणतात ना, की तुम्हाला सगळं इथेच समर्पण करून जायचंय, काहीही बरोबर घेऊन जाऊ शकत नाही.
खरोखर अक्षरशः
आणि त्याची मानसिक सुरुवात ह्या नर्मदा परिक्रमेत होते असं मला वाटतं. ते बरोबर आहे ना?
100% 100%.
हां. नमस्कार मंडळी, मी amrutadeodhar. गामा फाउंडेशन प्रस्तुत VishayManthan ह्या आपल्या पहिल्या podcast मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आजचा आपला podcast चा विषय आहे मैया. मैया म्हणजे आई, आणि आईचं अनन्यसाधारण महत्त्व तर आपल्याला सर्वांना ठाऊकच आहे. भारतात ज्या काही थोड्या धार्मिक नद्या आहेत त्यामध्ये गंगा, गोदावरी आणि नर्मदा ह्यांची नावं येतात.
भारतातून आणि भारताबाहेरून नर्मदा परिक्रमेसाठी लाखो भाविक इथे येत असतात भारतात. त्यांच्या परिक्रमेदरम्यान त्यांना ज्या अनुभूती, त्यांच्या तोंडूनच ते ऐकणं हे खूप आल्हाददायक असतं. आणि म्हणतात ना की आपण त्यांना भेटलो की मैयाला भेटल्यासारखं वाटतं. तर आज NarmadaParikrama ह्या विषयावर बोलण्यासाठी आपल्या स्टुडिओमध्ये आपण एका व्यक्तीला आमंत्रित केलेलं आहे. नमस्कार ashwinijog.
नमस्कार.
ही माझी मैत्रीणही आहे. NarmadaParikrama जेव्हा तिने केली होती त्याच्यानंतर जेव्हा मी तिला भेटलेले तेव्हा मी तिला सांगितलेलं, मला थोडक्यात सांग ना कसं असतं ते. मला वाटलेलं की एक अर्ध्या तासात आटपेल. त्या अर्ध्या तासाचे 3 तास कधी झाले हे मलाच कळलं नाही. तर ती जी अनुभूती मला झाली ती तुमच्यापर्यंत पोचवावी म्हणून आज हे प्रयोजन आहे. त्यामुळे आज आपल्याला ह्या विषयावर बोलायचं आहे. तर माझा पहिला प्रश्न असा आहे की ही NarmadaParikrama म्हणजे नर्मदेची फेरी ही कशी करतात, कुठून सुरुवात होते त्याची, त्याचा शेवट कुठे होतो आणि ते किती महिन्यांची असते, ह्याविषयी तू सांग. पण त्यापूर्वी अश्विनी, मी तुला एक विनंती करेन की तू तुझ्याविषयी पण थोडंसं प्रेक्षकांना सांगावं.
नमस्कार. नर्मदे हर. मी ashwinijog. मी पेशानं मेकअप आर्टिस्ट आहे. प्रोफेशनली हे सगळं फील्ड सांभाळताना याच्यामध्ये दोन गोष्टी मला लक्षात आल्या की आपला जो आध्यात्मिक प्रवास आहे तो पुढे नेता नेता किंवा जाता जाता ती जी संधी मिळते या सगळ्या प्रकारामध्ये मैयाची परिक्रमा हे आयुष्याला मिळालेली एक देणगी म्हणा किंवा एक शाबासकी किंवा एक आशीर्वाद असा मला वाटला.
बरोबर बरोबर.
आता प्रोफेशनल लाईफमध्ये बोलायचं तर मी ट्रायमिस्टर वाईज गर्भसंस्काराचे क्लासेस घेते ऑनलाईन ऑफलाईन.
अरे वा, हां.
आणि मेकअप आर्टिस्ट म्हणून काम करताना अनेक गोष्टी ज्या लक्षात आल्या त्याच्यामध्ये मी काउन्सिलिंग करते आणि विवाह संस्था या माझ्या आवडत्या विषयावर मला नेहमी काउन्सिलिंगमध्ये काम करायला आवडतं.
ओ.
माझा छोटासा हँडक्राफ्टेड सोप्स आणि उटणं किंवा तत्सम क्रीम्स वगैरे बनवण्याचा छोटा व्यवसाय आहे. आणि या सगळ्या गोष्टी सांभाळताना घर किंवा गृहिणी म्हणूनही मी काम करते. <laughs> पूर्ण वेळची हाऊसवाईफ आहे मी. आणि याच्यामध्ये मला 2 मुलं आहेत. नवराही प्रायव्हेट जॉबमध्ये आहे आणि मुलं उच्च शिक्षणासाठी कॉलेजमध्ये आहेत. सो या सगळ्याचं तुम्हाला माहिती अशासाठी दिली की तुमच्यासारखीच मी एक गृहिणी आहे आणि सर्वसामान्य व्यक्ती आहे.
अरे वा.
सो हे छोटंसं माझं इंट्रोडक्शन आहे.
अरे छोटंसं म्हणजे बहुगुणी असं व्यक्तिमत्व म्हणता येईल आपल्याला. तर सुरुवातीला आपण पहिला प्रश्न मी असा विचारेन की ह्या परिक्रमेची जरा पूर्ण माहिती दिलीस तर आम्हाला विस्तृत होईल की साधारण तो किती प्रवास आहे, किती वेळाचा आहे, कुठून सुरुवात करतात, ते जरा थोडंसं तू सुरुवातीला सांगा.
वा, पहिलाच प्रश्न इतका छान आहे. मी जसं म्हणलं तसं की नर्मदा मैया तर तिचा प्रवास म्हणजे ती पश्चिम वाहिनी असल्यामुळे दक्षिण तट आणि उत्तर तट असे तिचे दोन तट आहेत.
बरं.
मग या दोन्ही तटांवरून साधारणपणे चार ठिकाणावरनं परिक्रमा उचलता येते. एक तर ओंकारेश्वर, म्हणजे दक्षिण तटावरून म्हणलं तर ओंकारेश्वर आणि मिठी तलाई, म्हणजे जेव्हा आपण समुद्र क्रॉस करतो त्यावेळेला. आणि तिसरी जागा म्हणजे नेमावर, म्हणजे जी मैयाची नाभी स्थल मानलं जातं.
बरं.
आणि चौथं म्हणजे अमरकंटक. या चारही ठिकाणावरनं आपण परिक्रमा उचलू शकतो.
अच्छा.
परंतु सगळ्यात महत्त्वाचं असतं की मैयाला उजव्या बाजूला ठेवून तुम्ही परिक्रमा सुरू करायची असते आणि त्या पद्धतीनं ती परिक्रमा पूर्ण करायची.
हां.
परिक्रमा म्हणजे प्रदक्षिणा, मैयाला प्रदक्षिणा घालत आपण पुढे पुढे जातो. मग या सगळ्याचं म्हणजे जेव्हा आपण तो संकल्प घेतो, तो संकल्प केव्हा पूर्ण होतो, तर ओंकारेश्वर हे जे ज्योतिर्लिंग आहे तिथे महादेवांच्या पिंडीवर ते जल मैयाचं आपण अर्पण केलं की आपला संकल्प पूर्ण होतो.
व्हायचं. हां, हां.
म्हणजे साधारणपणे 3700 ते 3800 किलोमीटरची ही परिक्रमा आहे.
बरं. बरं, बरं.
पूर्वीची परिक्रमा खूप जास्त खडतर होती. आता अलीकडे बऱ्यापैकी म्हणजे मैयापासून आपण थोडं दूर पण जातो, रस्त्यानंही असतंय. सो पूर्वी इतकी खडतर नाही आहे, पण अजूनही थोडी कठीणच आहे.
नाही आहे. हां. आणि थोडे ते सरकारला पण कळलं असेल की थोड्या सुविधा अजून आपण पुरवल्या पाहिजे, तर अधिकाधिक भाविकांना येता येईल, सोपं पडेल थोडंसं, असं पण असेल.
पण कसं आहे ना, बरोबर आहे आपण म्हणतो तसं, पण अधिकाधिक भाविक हे कुठल्या मनामध्ये कुठला भाव ठेवून येतात हे महत्त्वाचं आहे.
हां, हां, हां.
तुम्ही यात्रा म्हणून आलात तर मैया तुम्हाला तशी परिक्रमा करवते, तुम्ही ट्रिप म्हणून आलात तर तुम्हाला तशी परिक्रमा करवते.
अच्छा. बरं, बरं.
आपण आपल्या सुखसोयींनी युक्त घरामधनं आलो आणि त्याच भावनेनं आलो तर मैया तशी परिक्रमा करवते किंवा परिक्रमा पूर्ण होते असंही नाही. सो तुमचा भाव महत्त्वाचा आहे.
अच्छा.
मैयाला शेवटी सर्वोच्च शक्ती आहे, त्यामुळे तिथे आपण भाव अर्पित करणं, आणि ही आध्यात्मिक यात्रा आहे, स्वतःचा शोध आहे, त्या अनुषंगानं आपण गेलो तर आपली परिक्रमा व्यवस्थित पूर्ण होते.
भाव तैसा देव असं म्हणतात आपल्यामध्ये. हां, हां. बरोबर आहे, बरोबर. मी
आणि सगळ्यात महत्त्वाचं सरेंडर, म्हणजे पूर्णतः समर्पण.
हां, हो.
हे जेव्हा आपण मैयाला संकल्प घेताना सांगतो ना की माझी काही योग्यता नाही आहे, तू करवून घे, त्यावेळेला ती अत्यंत फुलासारखी आपली परिक्रमा करवून घेते.
हां, हां, हां. परिक्रमा, हां. आणि त्याच्यात मग तसेच अनुभव पण ते आपण येतोच आहोत, पुढे येतोच आहोत.
अनुभव पण येस त्या त्याप्रमाणे. हां,
पण इथे मला ना छोटासा एक प्रश्न तुला विचारावासा वाटतोय की तू जे म्हणालीस की उजव्या अंगाने आपल्याला ती करायची असते, मग त्याला म्हणजे का बरं, म्हणजे डाव्या अंगाला पण रस्ता आहे, आपण तिकडनं नाही जायचं असं काही आहे का? उजवं अंगच आहे त्याला असं काही आहे?
मैया वाहते ना तर त्या दृष्टीनंच ती परिक्रमा वर्षानुवर्ष म्हणजे शेकडो वर्षांपासून तशीच आहे परिक्रमा, की मैयाला उजव्या बाजूला ठेवायचं आणि आपण तशी परिक्रमा सुरू करायची, काठानं करायची असते, मैयाच्या काठानं.
हां. अच्छा. हां. हां. सुरू करायची. हां. बरं, बरं, बरं.
बरं, आता ही परिक्रमा साधारण कोणी करावी, कशी करावी? म्हणजे असं की सर्व बालवृद्धांना ती आहे की, कारण त्याच्यात थोडासा फिटनेस पण पाहिजे ना, असं वाटतं मला.
बरोबर आहे. आपण शहरी भागात राहणारी जी मंडळी असतो, तर आपण असा विचार करतो की फिटनेस पाहिजे, मला चालायला, म्हणजे मी पण असा विचार केला होता की बापरे, मी 1 किलोमीटरही चालू शकत नाही आणि मी एवढी कशी चालणार आहे.
हां. हां, हां. हं. हां.
तर मी जसं मगाशी म्हणलं की समर्पण, की आपण तिथे गेलो आहे तर आपली योग्यता नाही आहे, म्हणजे शरीरधर्म म्हणून इतकं दिवसामध्ये मे बी 12 किलोमीटर ते 30 किलोमीटर असं आपण नाही चालत रोज.
हं. हां. नाही, नाही. हां.
मग शहरी वातावरणामध्ये जेव्हा आपण वाढलेलो असतो तेव्हा आपण असा विचार करतो बुद्धी लावायला की आपण कसं चालणार आहोत, कसं चालणार आहोत.
हं.
तसं नाही आहे. समर्पण म्हणून तर की समर्पित करा. समर्पित केल्यानंतर मैया चालवून घेते. म्हणजे परिक्रमेच्या दरम्यान मला अक्षरशः रोज आलेला अनुभव असा आहे की आपली खरंच योग्यता नाही आहे, मैया चालवून घेते, मैया करवून घेते.
ओ.
आणि त्यामुळे कुणी करावी हा जेव्हा मी विचार, म्हणजे मी माझ्या परिक्रमेदरम्यान जे स्वतःला शोधायचा प्रयत्न केला त्याच्यामध्ये हा मला पहिला प्रश्न पडला होता की आपण का किंवा कोणी करायची.
हां. हं.
तर खरं तर त्याला वयाची मर्यादा नाही आहे, पण असं साधारण म्हणतात की गुरु आज्ञेनं किंवा मैयाच्या आज्ञेनं अशी ती करायची असते.
नाही आहे. अच्छा. आता एक जो आम्हाला सर्व ॲक्च्युली लेडीजना, बायकांना पडतो तो प्रश्न, <chuckles> जिव्हाळ्याचा प्रश्न, की ह्या परिक्रमेला तुला किती महिने लागले?
मला साधारणपणे 5 महिने लागले, कारण माझा पाय थोडासा दुखावलेला होता, त्यामुळे मला थोडासा वेळ लागला.
हां. बरं. हां.
पण कसं होतं ना की हे सुद्धा आपल्या हातात नसतं.
हां.
म्हणजे जसं तिच्या आपण परिक्रमेच्या सुरुवातीच्या वेळेमध्ये आपण जेव्हा संकल्प घेतो त्या संकल्पाच्या क्षणापासून आपण आपलं नाही राहत. ते सगळं समर्पित भावनेनं जर केलेलं असेल ना तर तिच्या इच्छेनुसार ते चाललेलं असतं.
हां. भावनेने. हां. अच्छा.
त्यामुळे कदाचित मला 6 महिने लागले असते, कदाचित 8 महिने लागले असते.
हां, हां. 8 महिने लागले असते.
हां, पण चातुर्मासामध्ये परिक्रमा होत नाही, त्यामुळे ते 8 महिन्याचा कालावधी असतोच.
तर अच्छा. तेच त्याच्याशी जोडूनच हा प्रश्न आहे, की जो सर्व भगिनींना पडलेला पण असेल, की तुझ्या घरी तर तू म्हणालीस 2 मुलं आहेत तुला, तुझे पती आहेत, घरी सासू-सासरे आहेत. तर आता एवढ्या सगळ्यांना म्हणजे कसं तू कन्व्हिन्स केलंस किंवा त्यांनी कसं ॲडजस्ट, कारण हे बघ, घरच्यांच्या मंजुरीशिवाय किंवा घरच्यांच्या सहयोगाशिवाय हे कठीण आहे.
नक्कीच.
तर तुला तसा सहयोग मिळाला का? तुला असं मदत मिळाली का त्यांच्याकडनं?
हा खूप छान प्रश्न आहे. ॲक्च्युली मला खूप लोकांनी विचारला आणि मला असे खूप लोकांनी टॅग्स पण केले की तू चांगली आई नाही आहेस आणि खूप वाईट गृहिणी आहेस वगैरे.
हं. अरे बापरे! हां, हां.
तर पहिल्यांदा मी जसं म्हणलं की हा स्वतःचा शोध आहे.
हां.
त्यामुळे जेव्हा मला परिक्रमेसाठी बोलवलं गेलं किंवा असं, त्यावेळेला मलाही थोडे चॅलेंजेस होते. म्हणजे इतकं सोपं नव्हतं की आपण घरातनं म्हणजे एक पूर्ण चालू असलेलं घर ज्याच्यामध्ये सासू सासरे आहेत, 2 मुलं आहेत, नवरा आहे आणि माझं स्वतःचं काम, या सगळ्या प्रकारामध्ये विचार करता हे सगळं चालू असलेल्या या गोष्टीतून एक गृहिणी स्वतःला बाजूला करून अशी कुठली तरी आध्यात्मिक यात्रेला बाहेर पडते, तर हे नक्की चॅलेंजिंग होतं.
एक बरोबर. बरोबर आहे. एक्झॅक्टली.
म्हणजे हे सोपं अजिबात नव्हतं.
नक्कीच. हां, नव्हतं.
मलाही थोडंसं सुरुवातीला असं वाटलं किंवा फाईट करावं लागलं असं म्हणेन, पण तरीही मी मैयाला असं म्हटलं होतं की तू बोलवलंयस ना तर तू बघ काय करायचं ते. आणि जेन्युइनली मला सांगावं असं वाटतंय अत्यंत आनंदानं की मला कशाचंच काहीही फेस करण्यासाठीचे प्रॉब्लेम्स ॲज सच आले नाहीत. सगळं ऑटोमॅटिकली सेट होत गेलं. सगळं म्हणजे मुलं कन्व्हिन्स झाली, आई बाबा म्हणजे सासूबाई सासरे हो म्हणाले, नवरा त्यांना पाठिंबा दिला.
अच्छा.
आणि असं होतं की त्यांना असं एक फिलिंग होतं की आपल्या 7 पिढ्यांमध्ये कोणीही असं धाडस केलेलं नाही आहे, असं त्यांच्या दृष्टीने ते धाडस होतं.
हां. केलेलं नाहीये. हां. हो.
मला एक माहिती होतं की हे किती धाडस असं जरी लोकांना दिसत असलं तरी पूर्णतः खरोखर समर्पित भाव हा माझा मैया प्रती असल्यामुळे मी ठेवू शकले.
हां.
हे कुठेतरी मला असं वाटतं की हे सुद्धा आपल्याला याची बुद्धी होणं किंवा हे सुद्धा तिचंच सगळं आहे, त्यात काहीही माझं नाही.
हां. आहे, आहे.
त्यामुळे थोडंसं कठीण गेलं की 6-1 महिन्याचा मी सगळा म्हणजे घराचा सगळा पूर्ण हां असं की मुलांसाठीचा डबा, आईबाबांसाठीचं काही असं आहे, आणि या सगळ्या प्रकारामध्ये ते सेट करत करत मग मी 6 महिन्याचं सगळं सेटिंग करून मी जाऊ शकले.
नक्कीच, नक्कीच. सेटअप लावावा लागला असेल तुला. बरोबर. ते करून ठेवा. ठेवून मग. हां, हां. बरोबर.
आणि मी त्यांना सांगितलं होतं की तुम्ही मला फोन करू नका, मला जेव्हा योग्य वाटेल किंवा मी जेव्हा कम्फर्टेबल असेन किंवा जिथे रेंज असेल त्यावेळेला मी तुम्हाला फोन करीन आणि माझी ख्यालीखुशाली मी कळवेन तुम्हाला.
हां. करू शकते. हां. हां.
त्यासाठी अगदी छोटा फोन जो आपला नोकियाचा असतो तो मी नेला होता, स्मार्टफोन नव्हता नेला.
बरं. बरं.
कारण खरंच मला असं वाटत होतं की एका पूर्ण चालू असलेल्या घरातली गृहिणी जेव्हा बाहेर पडते ना, तर हा स्वतःला ही मिळालेली संधी आहे स्वतःचं चिंतन मनन याकरता.
हां, हां.
तर ही संधी मला एका क्षणानंही घालवायची नव्हती.
हं. हं.
त्यामुळे असा विचार केला होता मी की काही नाही, आता मी हा कोट बाजूला ठेवलाय ना घराचा, गृहिणीचा, तर मी तो कोट बाजूला ठेवलाय, काढून ठेवलाय.
बरोबर, बरोबर.
आता मी स्टेप आउट करताना आता हे पूर्ण मी आहे.
वेगळ्या अनुभूती.
आणि मी मैयाचे साधक म्हणून गेले होते. किंवा आपण जेव्हा ते पांढरे कपडे परिधान करतो ना मैयाच्या परिक्रमेदरम्यान, तर ते साधक असतो आपण.
अच्छा. हं, हं.
कुणाचीही बायको, कुणाची आई, कुणाची बहीण, लेक असं काही नसतं.
त्या ठिकाणी हां, ते ती भावना उरत नाही मग. हां.
आणि खूप मला अतिशय सांगायला सुद्धा असं खूप भरून येत आहे की जेव्हा आपण ते पांढरे कपडे परिधान करतो ना, तेव्हा त्याचं जे बेरिंग आलेलं असतं ना, ते तुम्हाला संपूर्णतः बदलवतं.
भरून. हां. बदलवतं.
तुम्ही इन अँड आउट बदलता.
अगदी अंतर्बाह्य बदल असं म्हणता येईल.
सो मला तो अगदी अगदी
आणि ॲक्च्युली असं म्हणजे खरं बोलायचं तर तो अंतर्बाह्य बदल त्या ठिकाणी आवश्यक पण असतो पुढच्या प्रवासासाठी वगैरे.
अतिशय अतिशय अतिशय.
हां.
कारण घरी जेव्हा आपण ह्या पूर्ण ही जेव्हा परिक्रमा किंवा स्वतःचं चिंतन मनन, स्वयं अध्ययन असं करून जेव्हा येतो ना घरी, तेव्हा आपला डिलिव्हरन्स पण वाढलेला असतो.
हो हो.
आपण समोरच्या व्यक्तीला ही आपली कोणीतरी मुलगा मुलगी, सासू सासरे असं न बघता आपण त्यांच्याकडे ऑल टुगेदर वेगळ्या नजरेनं बघत असतो.
बरोबर बरोबर.
सो हे माझ्यामध्ये एवढा बदल झाला ना, माझं आयुष्य जेन्युअनली 180 डिग्रीमध्ये बदललं.
अरे वा, हो का?
सो ह्या सगळ्या प्रकाराचा माझं घर सांभाळताना, माझं बाकीच्यांना सर्व्हिस देताना, माझ्या कामामध्ये, ह्या सगळ्यामध्ये खूप बदल झाला.
हं, हं.
माझी पर्सनॅलिटी खूप चांगल्या प्रकारे बदलली.
चेंज झाले.
सो हे सगळं मैयाचा काही कृपा आशीर्वाद आहे असं मला नेहमी वाटतं.
वा वा, खूपच. आता माझा पुढचा प्रश्न असा आहे की या परिक्रमेला निघताना काय नियम पाळायचे असतात, तर त्याविषयी थोडं सांग.
परिक्रमेला निघताना बेसिकली मी जसं मगाशी म्हणलं तसं की मैयाला आपण उजव्या बाजूला ठेवून आपण परिक्रमा सुरू करतो.
करायची. हां.
संकल्प घेताना ते जे तिथले मठाधिपती असतात ते आपल्याला सांगतात की तुम्ही हे करा ते करा असं.
अच्छा. हं.
सो त्या त्या ठिकाणी जिथे जिथे तुम्ही परिक्रमावासियांना आश्रम स्थापित केलेले आहेत किंवा ज्या ज्या ठिकाणी आपली राहायची खायची सोय केलेली असते, तर अशा ठिकाणी आपण जे थांबतो किंवा तिथे आपण उतरतो म्हणूयात, तर त्या ठिकाणी मला आता हा थोडासा भाग मी स्पष्ट जरा उत्तर देणार आहे, कारण याच्यामध्ये आपण तिथे जाऊन काय करतो, मी जसं आधी म्हणलं की आध्यात्मिक जर्नी आहे ही स्वतःची.
हां. हं, हं. हां.
मग आपण तिथे जाऊन म्हणजे समजा मी साधक म्हणून गेले तर आपण तिथे जाऊन काय करतो, आपण कसं वागतो, ह्याला अतिशय अनन्यसाधारण महत्त्व आहे. म्हणजे काय, तर ज्या ज्या ठिकाणी तुम्ही संकल्प घेताना जे जे तुम्ही आधी वचनं घेतलेली असतात किंवा दिलेली असतात, तर ती तंतोतंत पाळणं तुमच्या कडनं अपेक्षित असतं.
हां. अच्छा.
तुम्ही पूर्ण पांढरे कपडे घातलेले आहेत, म्हणजे तुम्ही साधक म्हणून जाता आहात, मग तुम्ही आश्रमात गेल्यानंतर ते जे स्थानधारी आहेत त्यांना विचारून तुम्ही खरं आसन लावलं पाहिजे. जरी ते आपल्यासाठी उघडलेले असतील आश्रम, तरीसुद्धा तुम्ही त्यांना विचारून तिथे आसन लावणं आवश्यक आहे.
हां. अच्छा.
तिथे काही मदत हवी आहे का, किंवा तिथे काही सेवा द्यायची आहे का, किंवा असं काही, तर हे सुद्धा आवश्यक आहे.
अच्छा. हां, हां. अच्छा.
मग आता आपल्याला असं वाटतं की लाखोंच्या संख्येनं हे सगळे भाविक जातात.
येत असतात. हां.
आता असं आहे ना की प्रत्येकजण भाविक असतो का, हा सुद्धा महत्त्वाचा विषय आहे. काही जण ट्रिपसाठी गेलेले असतात, काही जण नुसतेच त्या काही नाही मजा हां की जाऊया चालूयात जमतंय का बघूयात असं, तर त्यानं ना तुमचा ॲटिट्यूड बदलतं, तुमचा ना तो अनुषंग बदलतो.
हां. एक करायची आहे म्हणून. हां. सगळे जातायत आपणही जाऊया असं.
म्हणजे काय, तिथे गेल्यानंतर आहे ना आपली लोकं म्हणजे महाराष्ट्रातल्या लोकांना तिथे जरा जास्त
हां.
फार गमती जमती करतात आपली लोकं. म्हणजे काय की गेल्यानंतर तिथे काही नाही, म्हणजे सगळी अरेरावी असते.
हो का? अरे बापरे!
खरं तर नाही असं असायला हवं.
हां.
आता अगदी साधं उदाहरण तुला देते की समजा मी स्थानधारी आहे आणि परिक्रमावासी चाललेले आहेत, तर जर त्यांनी बोलवलं की आओ भगवान चाय प्रसादी पाओ, तर त्यांना तो तुम्हाला चहा द्यायचा असतो.
हं. हां.
आणि हे काय माहिती आहे का, ह्या पूर्ण परिक्रमेअंतर्गत तुम्हाला एका पैशाचाही तुमचे खर्च होत नसतात. तुमचा एकही पैसा कुठेही खर्च होत नाही.
खर्च हो. हां, हां, हां.
सगळंच्या सगळं तुम्हाला फुकट दिलं जातं.
बरोबर.
मग आता जेव्हा आपल्याला फुकट मिळतंय किंवा ह्या चालण्याच्या प्रक्रियेमध्ये आपल्याला अन्न, चहा ना, दोन्ही वेळचं भोजन हे सगळं जर मिळतंय आणि चांगलं मिळतंय तर तुमचा भाव कसा असला पाहिजे हे महत्त्वाचं आहे.
हं. मिळतंय. हां. हां, हां.
मग जेव्हा चाय प्रसादी पाव असं म्हणल्यानंतर आपली लोकं त्यांना म्हणतात की काली चाय हे या गोरी चाय, हे चुकीचं आहे. तुम्हाला जो चहा मिळतो तो मैयाचा प्रसाद आहे. काली चहा म्हणजे काळा चहा, म्हणजे दूध नसलेला, आणि गोरा चहा म्हणजे दूध घातलेला.
अच्छा, अच्छा, अच्छा. हां. हां, हां, हां.
तर आता बऱ्याच अंशी मैयाच्या परिक्रमेमध्ये तुम्हाला फिट राहण्याकरता, चालण्याकरता फिट राहण्याकरताचं अन्न किंवा चहा पाणी असं तुम्हाला दिलं जातं.
हां. हं.
मग चहा, तुमचा जो काळा चहा आहे तो तुम्हाला सर्वतोपरी
त्या ठिकाणी उपयोगी पडतो.
चालण्याकरता अतिशय उपयोगी असतो.
हां, हां.
तर तो प्रसाद आहे, तो प्रसाद म्हणून ग्रहण करा.
घ्यायचा. हां.
मग तुम्ही काळा आहे का गोरा आहे ह्याच्यात अडकू नका.
हां.
मग तुम्ही जर त्यांनी जर विचारलं की आओ भगवन भोजन प्रसादी पाव, तर आपल्यातली लोकं विचारतात की गरम आहे का, तयार आहे का, तर आम्ही थांबतो, आम्हाला थांबायला वेळ नाही. असं नाही, हे चुकीचं आहे, पूर्ण चुकीचं आहे.
अच्छा. हां.
हे अजिबात होता कामा नये, हे अजिबात करता कामा नये.
हं, हं.
आपल्याकडे आपल्याला आपल्या घरामध्ये अत्यंत सुखवस्तू पद्धतीनं राहायची सवय असते, तर तिथे आपण गेल्यानंतर अशक्य प्रकारची घाण करतो.
हं. राहायची सवय असते. अगदी बरोबर.
म्हणजे कचरा करणं, संडास बाथरूम घाण ठेवणं, हे सगळं म्हणजे इतकं वाईट पद्धतीनं हे आपण तिथे ट्रीट करतो.
बापरे!
मग ते आश्रमधारी जे आहेत किंवा स्थानधारी आहेत ते किती स्वच्छ ठेवणार, किती करणार त्यांना सुद्धा.
हं. हं. हां.
हे बघ, आश्रम जेव्हा आपण स्थापन करतो किंवा तिथे जो माणूस स्थानधारी बसलेला असतो, दिवसा सकाळी येणारी 500 लोकं किंवा 1000 लोकं, संध्याकाळी येणारी 500 किंवा 1000 लोकं, ह्या लोकांना त्या भावाने जेवायला वाढणं करून हा मुळात भाव असायला लागतो.
बरोबर आहे. हं. हां. हो, हो, हो. असायला लागतो.
आपल्यासारख्या शहरी भागात राहणाऱ्या माणसांच्याकडे घरीसुद्धा फोन केल्याशिवाय जात नाहीत लोकं, की आहेस का घरी तर मी येतो किंवा येते.
हां. हो, बरोबर आहे. बरोबर आहे, बरोबर आहे.
मग अशा ठिकाणी आपण तसं बिन बुलाय जातो आहोत आणि मग त्या 500 लोकांना जेवायला घालण्यासाठीचा भाव, किती भाव असेल बघा, सेवाभाव.
हां. बरोबर, बरोबर.
आणि त्या ठिकाणी जर आपण असं वागलो तर उपयोग नाही.
बरोबर.
सो हे टाळायचं परिक्रमेमध्ये
म्हणजे हां, म्हणजे बरोबर आहे. तू जे म्हणतेस ना, त्याच्यापाठी मला एक सत्य असं कळलं, की आपलं घर, आपण ज्या घरी राहतो, ते कसं आपण आपलं समजून स्वच्छ ठेवतो. त्या पद्धतीने हा नर्मदा मैयाचा परिसर आहे, जो माझा आहे. मी आले, तर तिने मला जसं कुशीत घेतलंय, तसं ते मी माझं घर समजून ते स्वच्छ ठेवलं पाहिजे.
अक्षरशः.
कारण इतर जे साधक आहेत, जे तुम्हाला जेवण देत आहेत, त्यांना इतर पण कामं आहेत.
करेक्ट.
त्यामुळे निदान स्वच्छतेची एक छोटीशी जबाबदारी आपण पार पाडली पाहिजे.
प्रत्येकानं.
हां.
आणि मला हेच म्हणायचं की ज्या वेळेला हे अन्न म्हणजे अन्न पाणी आपल्याला मिळतं किंवा चहा मिळतो, तो प्रसाद आहे.
हं. हं.
तुम्ही प्रसाद कसा घ्याल?
हं. हां.
तर आपल्याकडे वाया घालवण्याची पण वृत्ती आहे.
हो, हो.
प्रसाद घ्या म्हणून घ्यायचा आणि वाया घालवायचं.
आणि वाया घालवायचं.
अरेरावी तर आपल्याकडे प्रचंड चाल, म्हणजे तिथे इथली लोकं तिथे जाऊन त्यांना असं वाटतं की सगळं हे आपलंच आहे आणि हे म्हणजे ती सर्वोच्च शक्ती आपल्याला देतीये आणि त्या स्थानधाऱ्यांचा पण भाव तसा आहे, हे लोकांना गावीच नसतं, अजिबात गावी नसतं.
हं. हां. कळतच नाही. हां.
त्यामुळे असं नाही करायचं. देवदयेने मैयानं जे काही माझ्याकडनं करवून घेतली परिक्रमा, त्याच्यामध्ये हे कुठलंही मी या कुठल्याही गोष्टी केल्या नाहीत.
हां. हं.
मैयानं माझं डोकं ठिकाणावर ठेवलं असं म्हणूयात आपण.
हं, हं.
आणि मला नेहमी वाटतं की आपण सगळ्यांच्याकडे जातो, घरी जातो, तर आपण त्यांना सांगत नाही ना की मला इतके वाजता हे लागतं, ते लागतं, तुम्ही मला हे द्या.
हं. हं, हं, हं.
ही अरेरावी आपण कुणाच्याही घरी कुटुंबात गेल्यानंतर करत नाही.
नाही. हां.
तर आपण तिथे जर एक सदस्य म्हणून किंवा तिचं लेकरू म्हणून गेलेलो असू ना, तर भाव तोच पाहिजे असं.
हं. तोच पाहिजे. अगदी बरोबर आहे तुझं म्हणणं. आणि ह्या ठिकाणी एक स्त्री म्हणून मला प्रश्न असा तुला विचारावासा वाटतोय, की एक स्त्री म्हणून तू एकटी गेली होतीस, एकटी प्रवास करत होतीस, दिवस रात्र येत होते त्याच्यामध्ये, तर तुला असे काही वाईट अनुभव ज्याला म्हणतात तसे काही आले का नाही?
नाही. मला मैयाच्या कृपेनं म्हणा किंवा काही असेल तर तिलाच पूर्ण सरेंडर केलं आहे म्हटल्यानंतर तिच्या कृपेनं, पण कदाचित आपल्या शहरी लोकांना ही भाषा वेगळी वाटते, तर खरोखर तिच्या कृपेनं मला कुठलाही वाईट अनुभव आला नाही.
हां. आला नाही. हां.
बऱ्याच अंशी असं झालं की माझा पाय छान नसल्यामुळे, थोडा दुखत असल्यामुळे, लंगडा असल्यामुळे मैया जे काही मला चालवून घेत होती, त्यामुळे माझ्या त्या त्या ठिकाणी इतर परिक्रमावासी ज्या आश्रमांमध्ये जात होते त्या आश्रमांपर्यंत बऱ्याच अंशी मला पोचणं शक्य नव्हतं. म्हणजे बऱ्याच वेळा असं झालं की मी कुठल्या तरी मंदिरात राहिली आहे किंवा कुठल्या तरी एका अंगणाच्या इथे राहिली आहे, पडवीत म्हणा किंवा असं काही, किंवा शाळेच्या आवारात जिथे शाळा बंद आहे आणि मी राहिली आहे असं.
हां. हं, हं. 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 हां, हां.
पण कुठल्याही प्रकारे वाईट अनुभव एकदाही नाही, ना प्राणीपक्षांकडून ना माणसांकडून.
नाही आले. हां.
आणि इनफॅक्ट मी जिथे समजा मंदिरामध्ये गेले असेन तर तिथे सुद्धा आजूबाजूचे लोक अगदी अत्यंत आनंदानं अन्न आणि ना सगळं भोजन प्रसादी वगैरे हो हो, अत्यंत प्रेमानं.
देत होते. हां.
आणि त्यांना उलट अशी खूप मजा वाटायची की अरे नाही का, की मैया ही एकटी आली आहे किंवा असं आहे.
हं. हां, एकटी आली आहे. हां.
आणि मला क्षौर करता आलं नव्हतं, म्हणजे आपण जे केस हे करतो ना, म्हणजे जे पूर्ण केस हा काढून, तसं नाही, पण मला असं मी झिरो जवळजवळ ठेवले होते केस.
हां. धुणं.
त्यामुळे त्यांना असं वाटायचं की त्यांना खूप मजा वाटायची की मग बाल बढते नाही क्या, मग टिकली माझी पडायची घामामुळे, मग आप बिंदी क्यों नाही लगाते, मग ते म्हणायचे की घरातनं हाकलून दिलंय का, मग तुम्ही इकडे, हां मग तुम्ही एकट्या का आलात, मग कारण मध्य प्रदेशात किंवा साधारण त्या पूर्ण खंडामध्ये ना असं एक नवरा बायकोंनी परिक्रमा करणं हे थोडंसं आहे.
हां. अरे बापरे! असे पण हां. असं आहे. हां.
सो तुम्ही एकटे आला असाल तर मग तुम्ही मन्नत आहे का, म्हणजे तुमचं कुठे तुम्ही हां असं घेतलेत का?
हां, मागितलंय किंवा काय?
तर मी म्हणायचं नाही हो, तसं नाही आहे काही.
हां, हां.
तर मग मी त्यांना म्हणायचे की मैया ने बुलाया है तो मैं आ गई, असं.
हं. अच्छा.
म्हणजे तो एक हे. आणि खरोखर सांगते की मला 5 महिने म्हणजे अजूनही असं आठवलं ना की ते 5 महिने की मला डोळे भरून येतात, असं वाटतं मी इथे मिसफिट आहे अगदी, मला इथे नाही करमत आहे, मला मैयाकडे च्याच म्हणजे खंडात जायचं आहे किंवा तिथे परत जायचं आहे.
वेगळाच एक वेगळ्याच हो, मिसफिट आहे. खरं आहे. खरं आहे. खरं आहे, खरं आहे. कारण आयुष्याचा सार शेवटी असं म्हणतात ना, की तुम्हाला सगळं इथेच समर्पण करून जायचंय.
खरोखर
काहीही बरोबर घेऊन जाऊ शकत नाही आणि त्याची मानसिक सुरुवात ह्या नर्मदा परिक्रमेत होते, असं मला वाटतं.
अक्षरशः
ते बरोबर आहे ना?
100%, 100%.
हां. पण
आणि असं लक्षात येतं की हे सगळं जे आहे ना, हा सगळा ड्रामा चाललेला आहे आजूबाजूला आणि या ड्रामामध्ये आपण किती ना वाहवत जायचं आहे किंवा तो सगळा रंग किती आपण घ्यायचा आहे आपल्या ह्याच्यावर.
हां, एक्झॅक्टली. वाहवत जायचंय. हां, हां.
तर असं लक्षात येतं की आता थोडं आपल्याला लक्षात आलंय ना की तर हा ड्रामा आपण जरा थोडासा काठावर बसून बघूया.
हां. काठा बघूया. हां.
आणि ते इतकं छान आहे ना की असं चित्र सगळं रंगीत असतं आणि आपण तो एक न्यूड कलर घेऊन असे असे असतो आणि असं बघत असतो की सगळं काय चाललंय.
हो. येतो. हां. हां.
सो
म्हणजे मला असं वाटतं, की ह्या परिक्रमेनंतर एक जो मूलभूत असा एक फरक जो माणसात येतो, तो बहुतेक तो असा एक लांबून परक्या व्यक्तीसारखं जीवनाकडे बघू शकतो, की नाही जास्ती ह्याच्यात आपल्याला इन्व्हॉल्व व्हायचं पण नाहीये.
100%.
ठीक आहे, आपण लांब जाऊ शकत नाहीत, आपल्याला मुलं आहेत, संसार आहे. पण फार पण ते शेवटी सगळं इथेच सोडून जायचंय.
हे माझंच आयुष्य होतं का पूर्वीचं, असं मला वाटायला लागलं.
असं.
म्हणजे परिक्रमा झाल्यानंतर मी खरोखर इतका अंतर्बाह्य मैयानं बदलवलं ना, आणि तो 5 महिन्याचा प्रवास तिने असा अगदी स्वच्छ चित्रासारखा तिने तो दाखवला मला.
हां. हां. दाखवला.
आणि ते इतकं कमाल होतं. म्हणजे मला असं वाटलं की खरोखर काहीतरी पूर्व जन्मीचं संचित असावं माझं, की ते माझ्या आयुष्यात हा काळ आला.
हां. आला. हो. आणि इतक्या म्हणजे तसा स्मूथलीच तो पास झाला असं म्हणूया.
आणि
कारण एक स्त्री जी एकटी चालते आहे, दिवसरात्र चालते आहे, तिच्याजवळ म्हणजे असं कोणी केअरटेकर नाही आहे, कोणी म्हणजे बाजूचं कोणी नातेवाईक नाही आहे, तरीसुद्धा तुला कसलेही वाईट न अनुभव येता तू ती परिक्रमा पूर्ण केलीस, परत आलीस आणि ती अनुभूती घेऊन परत आलीस.
हो. हो.
हे खूप मोठी गोष्ट आहे.
आणि खूप चांगल्या सवयी पण आपल्याला लागतात. म्हणजे परिक्रमेमध्ये आपल्याला सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंतच चालायचं असतं. म्हणजे सूर्यास्ताच्या नंतर परिक्रमावासियांनी मैयाच्या जलाला स्पर्श नाही करायचा आहे असं.
अच्छा. हां. हां. ओके.
हो, तर तुम्ही सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत आपण चालू शकतो. ह्याच्यामुळे काय होतं की एकतर म्हणजे मी पूर्वीपासून लवकर उठणं वगैरे हा एक प्रकार आपला चालू असतो, एक गृहिणी असतो म्हणून.
आहे. हां, हां.
पण स्वतःसाठी लवकर उठणं आता चालू झालं.
हां.
आणि मुख्य म्हणजे जेवायच्या सवयी, की दोन्ही वेळच्या जेवायच्या सवयी पाळणं, ते तसंच घरालाही ना.
हां. तसंच वळण लावतो आपण.
हो, म्हणजे खूप चांगल्या ह्यानं मी सांगू शकते, म्हणजे काय म्हणत अभिमान असं नाही म्हणणार, पण की मैयाच्या त्या 5 महिन्यामध्ये जे काही मी जगले ना, त्याचं संपूर्णतः इम्प्लिमेंटेशन मी इथे आल्यानंतर करू शकले आणि खरोखर माझं खरोखर आयुष्य बदललं सर.
नाही, हां. हां. घरी केलं. हां. खूप छान.
सो
असं इतकं बरं वाटतं ना ऐकायला की मला पण एकदा जायचं आहे. पण तुम्हाला मी खरंच सांगते की मी अजून जाऊ शकले नाही आहे. पण ज्या वेळेला मी तिच्याशी हे 3 तास बोलले होते ना, तेव्हा मला स्वतःला मी ती परिक्रमा केल्याचं एक असं अनुभूती जाणवली की एक असं निरभ्र असं सगळं जग आहे ज्यातनं मी एकटी प्रवास करते आणि तो प्रवास पण खूप सुखद आहे, अजिबात भीतीदायक नाही आहे. अशा टाईपचं मला फिलिंग आलं. म्हणजे तुला काय आलं असेल?
तू म्हणतेस तसं. आणि मला अजून एक जाणवतं की जेव्हा आपण यात्रा ह्या प्रकारात बाहेर पडतो, हां, मग ती आध्यात्मिक असू दे किंवा स्वतःचं हे असू दे, तर मला एक जाणवलं की यात्रेसाठी बाहेर पडलात ना, तर तुम्हाला अगदी म्हणजे तुम्ही एकटेच जाणं आवश्यक आहे.
हां. अच्छा.
स्वतःचा शोधायचं असेल, स्वतःचा शोध घ्यायचा असेल किंवा स्वतःबद्दल काही विचार करायचा असेल, तर तुम्ही स्वतः एकटे जाणं आवश्यक आहे.
हां.
मला परिक्रमेमध्ये खूप वेळा असं वाटलं की मी कोण आहे, मी कोण आहे हे शोधण्यासाठी किंवा परिक्रमेच्या जस्ट आधी तर हे शोधण्यासाठीची ही यात्रा आहे. जसं त्याच्यानंतर मी परिक्रमेमध्ये ज्या काही माझ्याकडनं चुका झाल्या त्या मी चारधामला जेव्हा गेले होते, 1.5 महिना गेले होते, तेव्हा मी त्या नाही केल्या. सो मला लक्षात आलं की ते स्वतः जाणं, एकटं जाणं, मग तिथे एकट्याला दुखतं म्हणजे मूल पण नको, हां, सगळं.
अच्छा. हां. हां, शिकता येतं आपल्याला, शिकता येतं. GammaFoundationFilmsच्या VishayManthan सिरीजमध्ये NarmadaParikrama हा विषय आज आपण अंतर्भूत केला होता. तुम्हाला हा एपिसोड कसा वाटला हे जरूर कळवा. तुम्हाला हा एपिसोड आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि गामा फाउंडेशनच्या आमच्या YouTube चॅनेलला Subscribe करा.